हात हात हाताच्या बाहेर मी कधीच म्हणणार नाही. हे जबाबदार कोण आहे ह्याला? ह्याला जबाबदार आत्ताचं तत्कालीन सरकार आहे. सरकारला जरांगे पाटलांनी अनेक महिन्यापूर्वी त्यांना कालावधी दिला होता. असं नाहीये की आज आज अनाऊन्स केलं आणि लगेच ते पोचलेले. आंदोलन होणार हे सगळ्यांना अनेक महिने माहिती होतं, काय परिस्थिती आहे, अभ्यासासाठी वेळ दिला होता. माझं म्हणणं आहे चर्चा करा. मी कालही तिथे गेले तेव्हा म्हणले होते आणि मी वारंवार महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना अतिशय विनम्रपणे विनंती करते, पुन्हा एकदा आज करते, पुन्हा पुन्हा मी त्यांना हीच मागणी करते की सर्वपक्षीय बैठक बोलवा, सगळ्यांची चर्चा करा आणि जर हा निर्णय घ्यायचा असेल तर कॅबिनेट नोट ते काल बनवू शकत होते, तीन दिवस वाया घालवायची गरजच नव्हती. कॅबिनेट नोट बनवा, अर्जंट कॅबिनेट मीटिंग बोलवा, कॅबिनेटमध्ये ते पास करा, असेंब्ली बोलवा, असेंब्लीमध्ये चोवीस तासात पास करून टाका चर्चा करून. अडचण काय, प्रॉब्लेम काय आणि काय जो काय मार्ग आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी विरोधी पक्ष नेता असताना असताना मार्ग काढलाच होता. त्यांची काय लाईन होती? When there is a will, मी त्यांना कोट करते, माझा कोट नाही. When there is a will there is a way, when there is no way there is report आणि काय एक अँड कमिटी. हे मी नाही बोललेले, हे माननीय मुख्यमंत्री जेव्हा विरोधी पक्ष नेते होते तेव्हा तुमच्याच काल चॅनलवरही दाखवलेली बातमी आहे. त्याच्यामुळे माझी विनम्रपणे माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की तुम्ही विरोधी पक्ष नेता असताना तुमच्याकडे मार्ग होता असं तुम्ही म्हणत होता, त्याची अंमलबजावणी लोकांनी, महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने एवढा विश्वास तुमच्यावर दाखवलेला आहे. अडीचशे आमदार तुमचे आहेत, तीनशे खासदार तुमचे आहेत, तुम्ही वॉक the talk.
ताई, योगेश कदम जे गृहराज्यमंत्री आहेत ना, त्यांनी.